आता बापाचं सुख भेटल का लेकराला?
100% आरोपी सापडतील. ह्याच्यातले आरोपी कुठं जात नसते. पोलीस खोदून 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 काढणार म्हणजे काढणार.
हा
तुम्हाला मी सांगतो, हे 100% आरोपी सापडतील, 100% सापडतील. नाही, तो अधिकारी असा दिला एसपीनी, तो कोणाच्याच बापाला दबावाला घाबरत. मागं एक मोठं प्रकरण बीडचं झालं, त्याच्यात कोणी बी म्हणलं त्याला ह्याचं नाव टाक, त्याचं नाव टाक, तेव्हा म्हणला अजिबात असलं होणार नाही, मी खरे जेवढे तेवढेच आरोपी करेन.
हा, खरेच आपल्याला बी खरेच आरोपी पाहिजे तर.
आणि याच्यात बी खरेच आरोपी सापडले पाहिजे.
हा, नाही तर आपले त्यांच्या व्यवहारात किती बी नाव आहेत ना, आपण काही प्रत्येकाचं नावच घ्यावं का? आपला डाऊटच झाला या प्लॉटिंग वर.
नाही नाव
या प्लॉटिंग ज्यांनी घेतली त्यांनीच मारले, एवढं मत नक्की आहे आता.
हा प्लॉटिंग
हा, प्लॉटिंग ज्यांनी घेतली त्यांनीच मारले, मग ते कुणा बी घेऊ.
आणि ते आरोपी सापडले की आम्हाला नाही, आम्ही विचारणार, माझ्या लेकराचा गुन्हा काय होता, तुम्ही कशासाठी मारलं, तुम्ही माझ्या काय बांधाला बांध होता का?
नाही, त्यांना फाशीशिवाय शिक्षाच नाही.
फाशी काय त्यांनी जसं तोडलंय तसं तोडायचं, त्यांनी जसं तोडलंय तसं तोडायचं.
त्यांनी तोडलंय लय.
माझा एवढा आंधोळा असं तर माझा बाबा
नाही नाही, लय लय बेकार मारलंय ते.
नुसता माझा बालाचा आंबा होता,
आता सगळे साहेब ऐका ना, सगळे.
सतीच्या ह्याच्यात
रुपयाच्या टायमाला माझा आंबा
हा,
फोटो बघू सुद्धा वाटत नाही.
कुणीच बघितलं.
आणि काय एवढंच लेकराला कळत आहे राव.
या लेकराने काय बघायचं
त्या दिवशी ह्या बोलत होत्या, त्याच्या डोळ्यात पाणी आलं राव त्या लेकराच्या माग. ते लय वाईट आहे ना.
आम्ही त्याला तरी इलाज नाही, डोळ्यात पाणी आलं.
म्हणलं त्यांना. मी म्हणलं ना साहेब, 14 फेब्रुवारी मातृपितृ दिवस होता शाळेत लेकरायच्या. हे मोठा मुलगा काय म्हणला, मम्मी आम्हाला शाळेत जायचं नाही म्हणला, पप्पा नाहीत म्हणलं, पूजा असते शाळेत, आम्ही काय करावं म्हणलं सांग.
हम्म
मी म्हणलं मामाला आणि मामीला पाठवते म्हणलं, तुम्ही जा. तरी पण म्हणले नाही, म्हणले आम्हाला शाळेतच जायचं नाही. 14 फेब्रुवारीला लेकर बघायला लागले मला,
हम्म
गेल्या वर्षीचे फोटो बघायला रडायला लागले.
हो हो हो.
मग हे लेकराचं किती हे, त्यांनी काय बघितलंय पुढचं?
आता बापाचं सुख भेटल का लेकराला? लेकाची समाधानी भेटल का आम्हाला? कोणी त्याच्या शिराच्या पोरं आले का नुसतं टुकू टुकू बघून मैदानाला गेलं तर म्हणलं माझा वाघ नाही. आता माझं एक मत कमी झालं, पोरं म्हणाले तुमचे तीन मत आहेत, तर मी म्हणलं त्या मताची बरोबरी नाही माझ्यावर.
फक्त एवढंच आता प्रशासनाकडे बी एवढंच आहे की या लेकराकडे बघून तरी त्यांच्या पप्पाच्या आरोपी द्यावा.
नाही ताई, आरोपी सापडते. तुम्ही असं काही म्हणत 100% आरोपी सापडतील.
आरोपी द्यावा आणि त्यांना आरोपी सजा व्हावी त्याच्यासाठी.
ह्याच्यातले आरोपी कुठं जात नसले, पोलीस खोदून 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 काढणार म्हणजे काढणार कोणी बी. आणि हा
पोलीस म्हणलं की असं चीड बसते, पोलीस म्हणलं की चीड बसते अशी त्या नावाची सध्या.
बरोबर आहे.